पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी इलेक्ट्रॉनिक शोरूम अशी ख्याती असलेल्या गिरीश सेल्समध्ये गुढीपाडव्यानिमित्त विविध ऑफर जाहीर करण्यात आल्या आहेत. सॅमसंग, सोनी, LG अशा प्रसिद्ध कंपन्यांची उत्पादनं या शोरूममध्ये उपलब्ध आहेत. LED TV, fridge, washing machine, air condition अशा गृहोपयोगी वस्तूंच्या खरेदीसाठी गिरीश सेल्सच्या ऑफरचा लाभ घ्यावा असं आवाहन संचालकांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी इलेक्ट्रॉनिक शोरूम असलेल्या गिरीश सेल्समध्ये गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेक ऑफर्स जाहीर झाल्यात. डबल डोअर फ्रीजवर 13,590 रुपयांचा डिस्काउंट मिळणार आहे, तर सिंगल डोअर फ्रीजवर 6,000 रुपयांपर्यंत सूट मिळेल. वर्लपूल कंपनीचं फ्रंट लोडेड मशीन 22,000पर्यंत डिस्काउंट रेटवर मिळेल. शिवाय एक ट्रॉली बॅग मोफत मिळेल. सॅमसंग आणि LG कंपनीच्या वॉशिंग मशीनवर 1,600 रुपयांपर्यंत डिस्काउंट आहे, तर AC मशीनवर घसघशीत 40%पर्यंत सूट आहे. वाढत्या उन्हाळ्याच्या काळात केवळ 4,999 रुपयांपासून कूलर उपलब्ध आहेत, तर 19,990 रुपयांपासून डीप फ्रीझर मिळतील. याशिवाय 32 ते 65 इंची स्मार्ट LED किंवा LCD TV खरेदीवर भरघोस डिस्काउंट मिळणार आहे. 0% फायनान्सवर ग्राहकांना खरेदी करता येईल, तर निवडक क्रेडिट आणि डेबिट कार्डद्वारे खरेदी करणाऱ्या ग्राहकांना 22.5%पर्यंत सूट किंवा कॅशबॅक मिळवता येईल. गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर जाहीर झालेल्या डिस्काउंट योजनांचा ग्राहकांनी लाभ घ्यावा असं आवाहन गिरीश सेल्सचे संचालक गिरीश शहा यांनी केलंय.